बैठकीमध्ये
अरे काय करताय तुम्ही?
आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
ताई, अडीच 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 लाखाच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे, अडीच लाखाच्या आतल्या ज्या बहिणी आहेत, अडीच लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे अशा महिलांनाच भेटणारी yojna, असं काही सुरू आहे का?
हा, कुठल्या अडीच लाख? तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत. आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत. आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
नाही, पण आता किती
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार yojna आहे तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही yojna राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित.
लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता प्रत्येक गोष्ट ही समजली असेल. लाडक्या बहिणींचा हप्ता खूप दिवसापासून महिला वाट बघत आहेत की आमचा हप्ता आम्हाला केव्हा मिळणार आहे, कारण दहावा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेला नाही आहे. एकवीस एप्रिल ही तारीख संपलेली आहे, तरीसुद्धा आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांची जी दीड हजार रुपयाची रक्कम आहे ती आतापर्यंत जमा झाली नाही आहे. त्या दिवशी पत्रकार परिषद भरत असता त्यांनी aditi tatkare यांना प्रश्न विचारले की लाडक्या बहिणींचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही आहे, तो तुम्ही कधीपर्यंत जमा करणार आहात, त्याची तुम्ही तारीख सांगा. त्यामध्ये aditi tatkare यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की लाडकी बहिणींचा हप्ता जो असतो तो प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा करण्यात येतो. म्हणजेच आता जो हप्ता चालू आहे तो महिन्याचा शेवटचा आठवडा आहे. या आठवड्यात तुमचे लाडक्या बहिणींचे सर्व पैसे जमा होणार आहेत. एकवीस एप्रिलपासून एकतीस एप्रिलपर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांची रक्कम ही जमा केली जाणार आहे.
राज्य सरकारमार्फत अर्थसंकल्प हा मांडण्यात आला. मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प मांडण्यात आला, त्यामध्ये बजेट हा प्रस्तावित करण्यात आला. त्यामध्ये सांगण्यात आले की लाडकी बहिणींची जी योजना आहे त्याचे जे पैसे आहेत ते वाढवून देणार, एकवीसशे रुपयाची रक्कम लाडक्या बहिणींची करणार होते, परंतु अद्यापही तसे झालेले आपल्याला दिसून येत नाही. त्याबद्दल त्यांनी स्पष्टपणे असे वक्तव्य केले आहे की लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, परंतु राज्याची परिस्थिती अजून नाजूक असल्याने अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावरती आम्ही दीड हजाराची रक्कम टाकू शकतो, एकवीसशे रुपयाची नाही. तर एकवीसशे रुपयाची रक्कम टाकण्यासाठी राज्याची परिस्थिती थोडी चांगली होऊ द्या, तेव्हा आम्ही तो हप्ता तुम्हाला देऊन देणार आहोत. परंतु आता आपण बघू शकतो की झेडपीची निवडणूक आता लागत आहे, त्या त्यासाठी काही जे वक्तव्य आहेत ते प्रस्तावित होत आहेत. तुम्ही बघू शकता की काही भाषणे आता प्रसिद्ध झालेली आहेत, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे हे सांगितले आहे की जी झेडपीची निवडणूक आहे ते लढवण्यासाठी आम्हाला लाडक्या बहिणींचा सपोर्ट हा लागणार आहे. लाडक्या बहिणींचा सपोर्ट नसल्याशिवाय आम्ही कुठलीही निवडणूक लढू शकत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलेला प्रत्येक वादा आम्ही आता पूर्ण करणार आहोत. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, तर आम्ही एकवीसशे रुपयेसुद्धा त्यांना देणार आहोत. आणि जो पुढचा हप्ता असणार आहे, एप्रिलचा जो शेवटचा हप्ता असणार आहे, त्यामध्ये त्यांना लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे योजले आहेत आणि एकवीसशे रुपयाचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. परंतु हा जो दहावा हप्ता असणार आहे तो मात्र तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणेच मिळणार आहे. त्यामुळे असे सुद्धा जाहीर झाले आहेत की लाडकी बहिणींना, कारण आता आखाजी येत आहे, अक्षय तृतीयेच्या या गोड सणानिमित्त प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे दिले पाहिजे असे यांचे म्हणणे आहे. आणि त्याचेच वक्तव्य करताना त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींना सणानिमित्त आम्ही प्रत्येक वेळेला तीन तीन हजार रुपयाची रक्कम दिलेली आहे, म्हणजे दोन हप्ते आम्ही एकत्रित रुपया लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केलेले होते. तुम्ही ते बघू शकता की जे मागील हप्ते होते, भाऊबीज असो, रक्षाबंधन असो, अशा सणानिमित्त लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचे म्हणजे दोन हप्ते एकत्रित तिथे दिले आहे. आपण आता मागचा हप्तासुद्धा बघू शकता. लाडक्या बहिणींना आधी पंधराशे रुपये भेटले, त्यानंतर पाच सात दिवसानंतरच लगेच पंधराशे रुपयाची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली, म्हणजे तीन हजार रुपयाची रक्कम प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही जमा करण्यात आलेली आहे. तर असे सुद्धा सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणींना जो आताचा हप्ता असणार आहे तो फक्त दहावा हप्ता नाही तर अकरावा आणि दहावा असे दोघे मिळून तुम्हाला पंधराशे पंधराशेचे असे तीन हजार रुपयाचा हप्ता तुम्हाला आता मिळणार आहेत. त्यासाठी तुमचा जो सण असणार आहे तो सुद्धा तुम्ही गोड करू शकतात आणि या पैशांचेच तुम्ही कुठलीही वस्तू घेऊ शकता, घरउपयोगी असो किंवा महिलांना लागणारा किराणा असो, प्रत्येक वस्तू तुम्ही आता घेऊ शकता, कारण तुमचा सण हा गोड झाला पाहिजे, त्यासाठी ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसारच आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे, कारण लाडक्या बहिणींनी नमो शेतकरी किंवा पी एम किसान योजनेअंतर्गत फॉर्म भरलेले होते. भरपूर दिवसापासून, काही महिन्यांपासून लाडक्या बहिणींना त्याची जी योजना आहे त्याचा संपूर्णपणे लाभ भेटत होता. आता पी एम किसान ही केंद्राची योजना असल्याने त्याचे पैसे कुठल्याही प्रकारे कमी करण्यात आले नाही, परंतु राज्याची नमो शेतकरी योजना असल्याने त्याचा मात्र आता तुम्हाला हप्ता कमी करता येणार आहे, म्हणजेच तुमचे पैसे आता कमी होणार आहे. त्याचेच कारण म्हणजे त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले होते की लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही फक्त एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता, एक तर ladki bahin yojna किंवा राज्यातील कुठलीही योजना असो, फक्त त्याच गोष्टीचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
तर त्यानुसार तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेत आहात आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ घेत असाल, म्हणजे तुम्ही जर महिला असाल तर तर मात्र तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे फक्त पाचशे रुपये भेटणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला हजार रुपये भेटणार आहे. असे टोटल करून तुम्हाला दीड हजार रुपये रक्कम तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येत आहे. अजितदादा यांना प्रश्न विचारले त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितले की जे तुम्हाला योजना वापरायची आहे, घ्यायची आहे ती तुम्ही घेऊ शकता. दोघीपैकी कुठलीही एक योजना घ्या, त्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे फक्त हजार रुपये भेटतात आणि हे पैसे टाकून तुम्हाला आम्ही दीड हजार रुपयाची रक्कम देत आहोत. तुम्ही जर नमो शेतकरी योजनेतून बाहेर निघाले, म्हणजे तो फॉर्म तुम्ही कमी केला, तर तुम्हाला इकडे दीड हजार रुपये पूर्णचे पूर्ण भेटणार आहे. तुम्हाला तुकड्यांमध्ये ते पैसे भेटणार नाही. आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला पूर्णचे पूर्ण दीड हजारची रक्कम तुमच्या खात्यावरती ती पाठवण्यात येणार आहे. परंतु जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर त्याचे हजार रुपये आणि याचे पाचशे रुपये असे दोन वेळा तुम्हाला भेटणार आहे. तर आता तुम्हाला हे ठरवायचं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी ई पिंक रिक्षा योजना ही सुरू झालेली आहे. महिला सन्मान योजनेअंतर्गत प्रत्येक महिलाला devendra fadnavis यांनी असे जाहीर केलेले आहे. नागपुरामध्ये ते गेले असता त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले आणि तिथे त्यांनी ते उद्घाटनसुद्धा केलेले आहे. भरपूर लाडक्या बहिणींना त्यांनी पिंक रिक्षा ही दिलेली आहे. आधी काय होतं की पिंक रिक्षा ही फक्त पेट्रोलवर चालणारी होती, परंतु आताची जी ई पिंक रिक्षा आहे ती फुल इलेक्ट्रॉनिक आहे. म्हणजे तुम्हाला कुठलाही खर्च आता त्यामध्ये लागणार नाही आहे. तुम्ही त्याला चार्ज करू शकता आणि पैसे तुम्ही तिथे कमवू शकतात. लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्त्वाची योजना आता ठरलेली आहे. ही जी योजना आहे ते महिला व बाल विकास मंत्रालयातर्फे राबवण्यात येते आणि याचे उद्घाटन devendra fadnavis यांनी केलेले आहे, जे की आताचे मुख्यमंत्री आहेत. आणि त्यासोबतच aditi tatkare यांनी सुद्धा कालच्या भाषणामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की जी ई पिंक रिक्षा असणार आहे ते कुठल्या कुठल्या महिलांना आम्ही वाटप केलेली आहे आणि अजून किती फॉर्म येणे बाकी आहे. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही समाज व बाल कल्याण विभागाच्या ऑफिसला भेट देऊ शकता. तिथे तुम्हाला ऑफलाईन फॉर्म मिळेल, तो ऑफलाईन फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही काही डॉक्युमेंट सबमिट करून या योजनेचा लाभ देखील घेऊ शकता. त्या ऑफिसमध्ये गेले असता महिलांसाठी येणाऱ्या प्रत्येक योजनेचा लाभ तिथे तुम्हाला दिसेल. तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते तुम्हाला आता ठरवायचं आहे. त्यानुसार तुम्ही डॉक्युमेंट द्यायचे. समाज व बालकल्याण विभागातर्फे तुम्ही हा फॉर्म भरून तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुमचा हप्ता देखील आता येत्या एक ते दोन दिवसामध्ये पडणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं आता टेन्शन घ्यायची गरज नाही.